मित्रांनो, आता मीडियात इतकी वर्ष असल्यामुळे प्लांटेड न्यूज, टेबल न्यूज, पण आता टेबल न्यूजचा जमाना गेला बरं का. आता टेबल न्यूज वगैरे कमी, आता प्लांटेड असतात. म्हणजे काय असतं की टेबल न्यूज काय व्हायचं, आता ज्या काळात आम्ही टेबल न्यूज बनवत होतो, मी तर तुम्हाला एकदा कबुली पण दिली आहे की एक सायम दैनिक होतं मोठ्या वृत्तपत्र समूहाचं आणि त्यांची कॉम्पिटिशन होती दुसऱ्या सायम दैनिकांशी. तर त्यांना सकाळी सनसनाटी हेडलाईन लागायची सायम दैनिकाला. तर मग ते त्यांना जर मिळाली नाही खरंच कुठे अपघात घात काहीतरी, तर ते मला फोन करायचे, म्हणायचे पॉलिटिकल एक काहीतरी सेन्सेशन तयार कर. लगेचच त्यांना माझं डोकं कॉम्प्युटराईज असल्यामुळे लगेच एक टेबल न्यूज ज्याला म्हणतात तसं मी बसल्या बसल्या एकीकडे चहाचा घोट घेत त्यांना द्यायचो आणि ती मग हेडलाईन यायची. अरे मोठ्या पेपरला म्हणजे मला खरं कधी आश्चर्य वाटतं काय करत होतो आपण. आम्ही असे एक म्हणजे त्यावेळेला ते 3-3.5 लाख खपणारा पेपर होतो, त्याची हेडलाईन संपादकांना मिळाली नाही, सुचली नाही की ते मला अनिल कर ना काहीतरी, मग आम्ही करायचो, त्याला आम्ही टेबल न्यूज म्हणायचो. पण आता प्लांटेड म्हणजे काय माहिती आहे, आता कुणाकडून तरी इन्स्ट्रक्शन येते. कुणाकडून येते? हां, मग ती sharad pawar गटातल्या एखाद्या नेत्याकडून येते, शिंदेच्या नेत्यांकडून येते, अजितदादांच्या नेत्यांकडून, म्हणजे त्यांच्या पक्षातल्या नेत्याकडून. आता ते नाही येत, पण त्यांच्याच एक ग्रुपमधले एक एक असा एक माणूस असतो की जो पक्षाच्या हिताकरता आणि दुसऱ्याच्या अहिताकरता, विरोधकांच्या अहिताकरता बातम्या पेरतो. मग ते पेरण्याचे दोन प्रकार असतात. एक काय, एक तर बाळगलेले, पदरी बाळगलेले पत्रकार असतात, संपादक असतात, चॅनलवाले असतात, किंवा दुसरे असतात ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असतात, काही पार्ट टाइम रिलेशनशिपमध्ये असतात, काही अवरली रिलेशनशिपमध्ये असतात, काही न्यूज ओरिएंटेड रिलेशनशिपमध्ये असतात. तर ते मग प्लांटेडसाठी मग कधी पैसे देऊन, कधी दोस्ती वापरून, कधी संबंध वापरून, कधी पूर्वी केलेले उपकार वापरून मग त्याला सांगितलं जातं की हे बघ, एक असं नॅरेटिव्ह आहे, आम्हाला माहिती आहे हे फेक आहे, तुलाही माहिती आहे, पण आपल्याला हे आपल्या चॅनलवरून प्रसारित करून गोंधळ उडवायचं, लोकांमध्ये संभ्रम तयार करायचा आहे, लोकांना भ्रमात टाकायचं आहे. तर हे असं असं नॅरेटिव्ह तू तुझ्या चॅनलवर चालव. मग आता काही कारणं असतील, त्यावेळेला मिळालेले पैसे हा विषय असतो, पण हल्ली आता असं काय म्हणतात त्याला, एक लिव्ह इन सारखं कॉन्ट्रॅक्ट असतं की हां, तू आम्हाला सांभाळ वेळोवेळी, तुला आम्ही वेळोवेळी हे करू. तर ते त्या अंतर्गत मग ती न्यूज चालवली जाते त्या चॅनलवर. आता गमत अशी की आताच मी बघितलं, आणि काही वेळेला मालकच मुळात त्या पक्षाचा समर्थक असतो, हितचिंतक असतो. बरं, हे शरद पवारांची congress चालवते, अजितदादांची चालवते, शिंद्यांची चालवते, BJPची पण चालवते. उलट सगळ्यात जास्त माझे मित्र तर मला सांगतात की सगळ्यात जास्त फेक नॅरेटिव्ह, नॅरेटिव्ह नाही म्हणत, फेक नॅरेटिव्ह जर कोण चालवत असेल तर ते BJPवाले चालवतात. त्यांची स्वतःची अंकित अशी लॉबी आहे, त्या अंकित लॉबीचा आतंक पण मोठा आहे, तर ती लॉबी चालवते ते. मग ते तुम्हाला जिकडे जाल तिकडे ते असं प्रचंड प्रमाणावर आलेलं दिसतं. आत्ता सकाळी मी बघितलं की एका चॅनलवर प्लांटेड न्यूज कळतं ते आपल्याला, आणि माझ्यासारख्या 50-56 वर्ष काम केलेल्या माणसाला तर लगेच कळतं ही प्लांटेड आहे, पेड आहे, काय आहे, सगळं कळतं. तर ती प्लांटेड न्यूज चालू होती. ती काय न्यूज होती माहिती आहे की अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीमधले, हे आता सुनेत्रांच्या राष्ट्रवादीमधले 12 राष्ट्रवादीचे आमदार फुटून शरद पवारांच्या congress मध्ये जाण्यासाठी सिद्ध आहेत. ओके, सुपारी त्याने वाजवली, त्यांना हे फेक नॅरेटिव्ह द्यायला सांगितलं, त्यांनी ते दिलं. मुळात तो चॅनलच त्या ग्रुपचा आहे, संबंधित आहे, नात्यागोत्यातलं आहे, त्यामुळे ओके. पण मला सांगा ना, लॉजिक काय सांगतो तुम्हाला? एक रॅशनल व्ह्यू घ्या ना तुम्ही. वस्तुस्थिती, परिस्थिती, मनस्थिती, हा सत्य काय असू शकेल? तुम्ही मला सांगा की काँग्रेसवाले, मुळात काँग्रेसवाले हे सगळे काय असतात सांगा मला, काय असतात? बरोबर, सत्तालोभी असतात. सत्ता, संपत्ती याच्या मागे लागलेले असतात. इतक्या मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादीचे, त्यावेळेला ती शरद पवारांची होती, लोक तिकडे गेले भाजपमध्ये, काँग्रेसमधले गेले की माझेच किती मित्र गेले, गेले ना. शिंदे गटात उबाठाचे गेले, गेले ना, मनसेचे पण गेले, म्हणजे सगळ्यांचेच कुठे गेले? जिथे सत्ता आहे, जिथे संपत्तीची संधी आहे तिथे गेले. कारण आमिष किंवा मोह कसला पडतो? विरोधात राहून फटके खाण्याचा, चटके घेण्याचा असतो का? वंचित राहण्याचा असतो का? दळबद्री होण्याचा, दरिद्री होण्याचा असतो का? यांना दरिद्री व्हायचं का? कुठला काँग्रेसवाल्याला सत्तेचा मोह नाही? सत्तेकरता काहीही करतील, करतातच आहेत, रोज बघतोय आपण. अशा वेळेला ज्या शरद पवारांच्या काँग्रेसचं विलिनीकरण हा विषय संपला, तो विलिनीकरण विषय मुळामध्ये अशा रीतीने चालवला जात होता. अशी एक चर्चा होती की आपण जातोय लवकरच अजितदादांबरोबर, म्हणजे सत्तेबरोबर, फुटू नका कुठेतरी इकडे इकडे तुम्ही पळून जाऊ नका भाजपमध्ये सत्तेसाठी, तुम्ही नका पळून जाऊ शिंद्यांकडे सत्तेसाठी, आपणच जातोय सत्तेत.
याच्यासाठीच ते अजितदादांची गणितं विलिनीकरणाची पुढे चालली होती की नाही? चाललं होतं ना, नाहीतर जयंत पाटील डायरेक्ट भाजपत गेले असते. आणखीन काही लोक होते, तेही जाण्याच्या तयारीत होते, भाजपत होते, इकडे होते. त्यांना सत्ता हवीच होती, संपत्ती ठीक आहे, हा आता तर काहीतरी इतके आहेत की त्यांना आता कुठे संपत्ती ठेवणार आहेत माहीत नाही, पण सत्ता हवी होती. पण असं सांगितलं जात होतं की शरद पवारांनी ही पुडी सोडलेली आहे आणि पुढे चालवत आहेत ते सिरियसली, एवढ्या करता की आपले लोक फुटू नयेत सत्तेकरता. काय फरक पडलाय आता? सत्ता कोणाकडे? अजितदादाकडे. आता अजितदादाचे 12 लोक फुटून सावकारीमधून भिकारीकडे जातील का? सत्तेकडून वंचित होण्याकडे जातील का? चांगलं संधी आहे ती सोडून भिकेचे डोहाळे लागतील का त्यांना? कोण मूर्ख असतील सांगा मला. आणि काँग्रेसवाल्यांचा म्हणून एक स्वभाव आहे, त्याच्यामध्ये तर बसतच नाही. शरद पवारांचे फुटतील का? तो फुटणार आहेत. उबाठाचे फुटतील का? फुटणार आहेत. मनसेचे फुटणार आहेत का? नगरसेवक वगैरे लेवलवर खूप फुटणार आहेत. निवडून आलेले फुटणार आहेत, निवडून न आलेले तर प्रचंडच फुटणार आहेत. तो वेगळा विषय आहे. पण शरद पवारांच्याकडे 12 जे जातील ते काय होतील? त्या 3 म्हणे प्रतिष्ठित आहेत. अरे राष्ट्रवादीचा कुठला मंत्री त्याला उचलून टाकला तरी तो जायला तयार नसतो, हे आपण पाहिलेलं आहे. कोण जाणार आहे? आणि नाव सांगा कोणाची, नाही सांगू शकणार तुम्ही, कारण नाहीच आहे ना. पण ही बातमी चालवल्यामुळे असं होतं की आता कसं आहे की अजितदादा म्हणजे सुनेत्रा देवींच्या काँग्रेसच्या राष्ट्रवादी विरुद्ध प्रचंड मोठी नॅरेटिव्ह आपला रोहित सोडतोय रोज. मग ते अपघाताचं, घातपाताचं, हे सगळं जे आहे ना, हे नेस्तानाबूत करणं, त्यांना डिमोरलाइज करणं, डिस्ट्रॉय करणं हे त्याचं उद्दिष्ट आहे की यांना डिस्ट्रॉयच करायचं, यांना सत्तेमध्ये राहून त्यांना अशक्य करायचं. पुढे निवडणुकीला यांचं आव्हान शिल्लक राहता का नाही याच्याकरता विलिनीकरण हवं होतं, विलिनीकरण न झाल्याचाही जळफळाट आहे, पण त्याच वेळेला हाही जळफळाट आहे. तर त्यामुळे लिहून घ्या तुम्ही, सेव्ह करा. मी आता तुम्हाला सांगतो, अजितदादांचा एकही आमदार, अजितदादांचा एकही आमदार म्हणजे त्यांच्या पक्षाचा शरद पवारांच्या पक्षात जाण्याची सुतराम शक्यता नाही. आता ही नवी पुढी आजची, हे घातपात वगैरे चाललंय त्याच्याबरोबरची, की त्यांचे 12 लोक यायला शरद पवारांकडे कशाला मारायला येतील, कशाला भिकारी व्हायला येतील? त्यांना सत्ता हवी ती इकडे आहे ना. अरे कामं होतात राव, त्यांची मतदारसंघ सांभाळायचे आहेत, त्यांना पुन्हा निवडून यायचं आहे. आणि त्यांना माहिती आहे पुढली लाट जर भाजपची असणार असेल, असणार आहे, फडणवीस असोत नसोत मुख्यमंत्री, भाजपची लाट येणार आहे. मग त्यावेळेला आपण परत राहिले नाही, सत्तेमध्ये होते ना, आता उद्धवबरोबर का गेले होते? सत्तेच्या मोहापायी तर गेले होते. त्यामुळे लिहून घ्यायचं. हे नॅरेटिव्ह चालू दे त्यांना. हे खोटं आहे, फेक नॅरेटिव्ह, हे प्लांटेड नॅरेटिव्ह आहे. अजितदादांचा एकही आमदार मंत्री फुटणार नाही, उलट शरद पवारांचेच फुटणार आहेत. ते दाबण्याकरता हे खोटं नॅरेटिव्ह पसरवलं जात आहे. धन्यवाद.